ओ चक्रम,
मग पोर सोर का नाही कितला वर्ष हो गया नानू
अरे ते काही आपला आत्मा रास करो देडशाना.
बाई मामा
अरे देवनी देव आणि आपण लेवो.
हा देव नाही देव ना आपण नाही हो आपण दोन चार गोदड्या फाडवतो.
नेमका बोल, तुला तोंड शेका संदास दबड.
नाही देवनी देव ना आपण लेव देव काही काम आहे का देवाले आपले गोदड्या फाडणार.
अरे ओ दीडशाना, अरे जास्ती लंबा नको चालतो.
ए मी तुला टिट्टा गिट्टा
तुनी टकलीच वोट टाकसो मी तुला बाहेर येते दिदी ते म्हणी माहिती का कितला संताप होता माल येतो तुले लाग घेत
नानबू नानबू माले इन नाही
निघ ना खाल्ली ते आज नाही
माले इन नाही ते हो गंगी पटकली माले आठवण इन नाही.
मग हा म्हणजे वाल एक नाही असं काही हरकत नाही.
हा हा मला इसका दे.
ओ इसका ना तोंड ना, अरे हिस्सा बोल
हा तेच मन म्हणा इसका दे.
बाड्या, तुला हिस्सा पाहिजे ना.
हो हो
वीस बिघा जमीन आहे आपला बा, दहा बिघा तू ठेव, दहा बिघा मी ठेवसू.
हा आणि नानभू आणि ते पाच एकर आहे
लंबा नको चाल घ्या तुम्हाला दोन्हीच ना तांगड्या तोड टाकसू मी.
का बरं काय?
अरे ज्या टाइमले मी गावना पोलीस पाटील व्हायलो तू त्या टाइमले लेलशी.
हा
अरे म्हणा बघा पैसा होतात का एक कट्टे पहिले त्या बल्ला लिहिलं मी आंबाना रोप वरती बल्लावर अडीच बिघा, त्यानंतर अजून पैसा जमाडा पोटले चिमट्या दिसन, मग ती चिसनी पट्टी लिहिली ती खाल्ली.
नाही नाही हा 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 खालनी चिचणी पट्टी
मग
आई उनी आते दीडशे.
जास्ती मात जो नको बरं, जास्ती मातू बी नको तू इना जीववर.
हा काय
जेवढं भेटी राहणार ना तेवढं शुकर मान तू, खुश राहायचो तेवढा मा.
कस काय
जास्ती लंबा चालतो नको बरं तू आटे, लंबा चालतो नको.
काय काय
हे पाच एकर जो तू म्हण राहणार ना, तू ना रुपानी त्यांना एक रुपा टाकेल नाही तू.
हा अहो काय मत नाही पोलीस पाटील बनी येईल होता का यान मन बापने बनाडे
ए नेमका बोलतो आता बी नेमका बोलतो तू.
त्यान मा बी इसका पाहिजे माले.
अरे तुला देसू देसू तुला मी वर ना आंबाना रोप जो शे ना तो आंबाना पट्टा तो तुला देसू.
हा
खाली चिचनी पट्टी द्याव नाही बरं.
मी बी एवढी बेकार रांडे ना काय मी बी एवढा बेकार माणूस आहे ना.
हा
खाली चिचनी पट्टी खाली खाली चिचनी पट्टी असो ना आई देख आई जगडं खरंच बाकी तू आहे ना तू समजदार माणूस आहे.
ए कडे करे ना आता काय
मी काय म्हणून राहिलो, खाल्ली चिस्ती पट्टी ना काय तुले नान भराय जाईल रे.
होय
काय एवढं तनपन कर राहणार रे तू रे? काय तुले गई ना गई ना ती बाई.
नाही
हा
नाही ना, अजून हाऊस भेटेल ना म्हणे. नानभू, विषय कसा आहे, मी आंबाना रोप बी लेतो, पण मनी मोटर आहे ना कमजोर चालत चालली, वरती पाणी भिडत नाही लवकर, खाली कसं बसकन पाणी उतरी जास.
हा हो दीडशाना जाऊ दे तुला मन सारखं. तू चिचनी पट्टी the less, ही साप बरोबर होई घ्या का नको?
हा काल हिस्सा बरोबर या काल काल उचल
इले उचल आई मुंगूस ना तोंड निले, कारण की इले देखताच म्हणा डोकं तुले माहिती आहे म्हणा संताप.
तिले उचलून चार पाच बार गाड्या मोडली हो का म्हणे. आल्या मी नानभू हा येर माई साखर.
हा ओ येर मा कधी हिस्सा देखील का तुम्ही? हो चक्रम
ओ बापरे, चांगला पोलीस पाटील आहे तू, येर माई साखर नाही.
मग
आता आडा बांबू टाक.
हा
हो आडा बांबू टाक, आता न भरणं तू करा ना, आता न भरणं मी करसो.
हो भाऊ, हो जीवान, कोटवाले जीवान, थोडं धीरे बोला तुम्ही.
थांबा शांती
आमले ऊन म्हणजे म्हणजे आमले बोबडी वळ असं विचार.
आम्ही आम्ही लगेच
हा तुमले बोला ना ना आता बाहेर या, मग नंतर या तुम्ही गाणं टाइम.
सांगा नानभू
हा अरे यार मगच काही हिस्सा बारशे रे येडास.
सांगा ना तुला आडा बांबू टाक, आता न भरणं तू करा ना, आता न भरणं मी करतो.
<laughs>
कारण निचके राय ना मग
अरे माले खुशी होई राहिनी, कारण की तुला माहिती ना म्हणता जनरेटर आहे.
कशी बापरे जनेल लेटर आहे.
हा जनरेटर चालू करले सू, मन मन भरणं करले सू, चाबी बंद करले सू, नीटच निघता सू.
हा
तुला द्याव नाही द्यावा, तुला असं तडफडू देत होता आम्ही, तुला एक हंडा सुद्धा पाणी भरू द्याव नाही.
तुले देणार नाही म्हटलं मी.
नानमाय
आता ववाडत जा तुम्ही चारी कोर तू चारी
नानमाय तुम्ही चारी बुजी टाकसू मी. नानमाय मन नांदे लटकू नको, मी बी जोपर्यंत लाईट राही तोपर्यंत भरणं करसू, मन मना हिस्सा माटी टाकी बुज देसू.
बाबर
ओ चक्रम डोकाना, अरे माटी टाकी सन तू ती यर बुजी देशी तुला हिस्सा ती यर राही का?
तू कोणा बी धरण माली जाय, मला काय करणार
म्हणजे ती यर सुद्धा जिराव मागे शे तू, काही हरकत नाही.
बिलकुल जिराईले सू. हा
ती यरवी तो ठिले तुला मन सारखं होईल ना सर्व.
हो
आई टोकर अहो उसना टोकर इले उचल लवकर लिंग बरं तू आटे
हा काल काल नाही दल्ला दल्लीच ना आतलं दोन मजली घर आहे, हिस्सा करताल मामी. वा रे वा, तुला आता सोड देसू का मी?
बाड्या दोन ताली करशी आपला बा वरला तालमा मीर असू, कारण की मी गावना पोलीस पाटील लोके मला नाव ठेवतील, तू खाल्ला ताल मारायचो मग
हो मग काल खाल्ला काल मार नाही नाही
खाल्ला तालमा नाही जो खाल्ला तालमा.
वल्ला वरला
अरे तुला काही माहिती शे का? आमनागर मोठा मोठा पुढारी लोक येतस, आमदार खासदार आमनागर मा येतस, माहिती का तुला?
आणि आमना घर माका डुकरा घुसतस. हो बाकीला माहिती नाही, वरला ताल मिले सो
उपटा उपटी गावी जाईना हाई बात तुम्ही ऐकणार नाही मी, कारण की लोक मला असतील गावना पोलीस पाटील वरला ताल मात्र असू मी.
तुला टिट्टावर गेली पाहिजे टाकू रे मी, तुला टिट्टावर पाहिजे टाकू रे.
हो म्हणा टिट्टा पहिलेच फुटी जायले हो. नानभू म्हणजे वर्ण ताल तुल्य नाही का?
हा वरला ताल मार असू मी.
बर वर्ण ताल मार आहे, आम्ही खालना ताल मार असू.
खाल्ला तर मला शितो.
नानभू नानमाय गाठ तुम्ही बाड्या संगे हो.
हा तुले देखील सुधरे हो टकली ना.
मी रासू तोपर्यंत रासू, मन मना खालना मजला थोडी संकटा बी निघ जासू. तुम्ही आपला भरोसा नाही भाऊ.
अरे ओ ओ उलटी पांढरी ना. अरे तू खाल्ला ताल तोडी टाकशी तो वरला मजला राही का?
कोणा बी दाबावर ठेव, मला काय करणार आहे?
चांगला देडशा नाही तू.
अरे नको बाड्या, नको, असं नको करू.
ए, तू अजिबात गोड बोलून नाही.
बाड्या ते घर सुद्धा ठेवले लागीस.
हो.